नमस्कार देवाभाऊ, तुम्ही एसआयटीची स्थापना केली आणि आता कुणीही सुटणार नाही म्हणून तुमच्या पक्षाच्या बऱ्याच नेत्यांनी त्या ठिकाणी व्हिडिओ केले, तुमचे आभार मानले. पण प्रत्यक्षात तुम्ही परत एकदा शब्दाचा छळ करून कशा पद्धतीने फसवणूक केली हे काल तुमचं पत्र आल्यावर आणि ते वाचल्यावर लक्षात आलं की तुम्ही तेजस्विनी सातपुते मॅडम यांची त्या ठिकाणी नेमणूक हे त्यांच्या देखरेखीखाली तपास करण्यासाठी केली. खरं तर कुटुंबाची मागणी आहे एसआयटी स्थापन करा आणि ती निवृत्त न्यायाधीशामार्फत करा. एसआयटी म्हणजे काय? तर एसआयटी हे स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम हे एक विशेष पथक आहे, ज्याची नियुक्ती संवेदनशील आणि उच्च हाय प्रोफाईल केसमध्ये केली जाते, ज्यामध्ये नियमित तपास यंत्रणेच्या पलीकडे जाऊन विशेष कौशल्य त्या ठिकाणी दाखवून तपास केला जातो. म्हणजे ब्रेन मॅपिंग असेल, नार्को असेल, अशा गोष्टी करायच्यात जिथं तपासाच्या काही पुरावे सापडत नाहीत, तर ते त्याच्या विशेष कौशल्य वापरून ती एसआयटीची टीम त्या ठिकाणी तपास करत असते. आम्हाला अपेक्षा होती की आपण एसआयटी स्थापन करताल आणि एक चांगले अधिकारीचे टीम त्या एसआयटी मध्ये असेल, परंतु दुर्दैवाने तुम्ही एसआयटी न करता ज्या पोलीस यंत्रणेच्या छळाला कंटाळून संपदानं आत्महत्या केली आणि त्याच्यामध्ये अनेक राजकीय गिधाडाचा समावेश आहे असं त्यांचा जॉब त्या ठिकाणी लिहून ठेवलाय आणि त्यामध्ये तुम्ही त्याच पोलिसाच्या मार्फत जी चौकशी होणार आहे त्याच्यावर फक्त देखरेख करणार. म्हणजे त्या पोलिसांनी सगळे पुरावे जरी नष्ट केलेले असले तर त्याच्यावर फक्त आता तेजस्विनी ताई सातपुते ह्या फक्त देखरेख करू शकतात. तुम्हाला त्यांना काय विशेष अधिकार नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर बिनपगारी फुल अधिकारी अशी जी म्हणलं जातं तशातला हा प्रकार आहे. तुम्ही का एसआयटी स्थापन करत नाही? का शब्दाचा छळ करताय देवा भाऊ? कुणाला वाचवताय? महाराष्ट्र बघतोय, महाराष्ट्राला कळतंय सगळं. शब्दाचा छळ करताय, एसआयटीच्या ऐवजी देखरेखीखाली म्हणताय. हा शब्दाचा छळ नाही तर काय? संपदाला छळलं, आता तिच्या चौकशीत पण शब्दाचा छळ. आणि हा शब्दाचा छळ तुम्ही त्या ननवरेच्या बाबतीत पण केला की रणजितसिंह निंबाळकर कोण, हे 32 रणजितसिंह निंबाळकर आहेत, आता त्यातला कोणता रणजितसिंह निंबाळकर? म्हणजे अशा शब्दाचा छळ करून तुम्हाला राजकीय गिधाडं वाचवायची. देवा भाऊ, महाराष्ट्र सगळं उघड्या डोळ्यानं बघतोय. अशा पद्धतीनं शब्दाचा छळ करून तुम्ही जर आरोपीला पाठीशी घालणार असाल तर महाराष्ट्र हे कदापि सहन करणार नाही.